नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. तर महाराष्ट्रातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार तेवीस खरीप हंगामाच्या अनुदानाचे वितरण जे आहे मित्रांनो इथे सुरू करण्यात आलेले आहे. तर यात मित्रांनो आता या अनुदानात योजनेचे महत्त्व काय आहे, तर सरकारने कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. याचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनात आर्थिक सहाय्य मिळवून देणे असा मित्रांनो याचा उद्दिष्ट आहे. आता या योजनेचे नेमकं काय घडणार आहे, या योजनेचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने इथे करण्यात आला आहे. पहिल्या टप्प्यात सुमारे दोन हजार तीनशे नव्याण्णव कोटी रुपये एकोणपन्नास पॉईंट पाच लाख शेतकऱ्यांच्या खात्यात इथे जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो हे काम कसे करणार आहे, तर इथे तुम्ही बघू शकता महाराष्ट्रात एकूण शहाण्णव पॉईंट अठ्याहत्तर लाख कापूस आणि सोयाबीन शेतकरी आहेत. त्यापैकी अडुसष्ट लाख शेतकऱ्यांची माहिती जी आहे ती पोर्टलवरती भरली गेलेली आहे. त्यातील एकावन्न पॉईंट पाच लाख शेतकऱ्यांच्या खात्याची पड पडताळणी झाली असून त्यांच्या बँक खात्यांमध्ये अनुदानाची रक्कम थेट जमा होणार आहे. तर इथे बघू शकता काय पडताळणीची प्रक्रिया इथे कशी आहे, तर शेतकऱ्याचे आधार कार्ड, जमीन धारणा आणि इतर कागदपत्रांची पडताळणी झाली आहे. या प्रक्रियेत सत्तर टक्के नावांची पडताळणी यशस्वीपणे पूर्ण झाली आहे, त्यामुळे त्यांची रक्कम लवकरच जमा केली मित्रांनो इथे जाईल हे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो आज त्यांनी पहिला टप्पा जो आहे इथे रिलीज केला आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना इथे या टप्प्याचा लाभ सुद्धा सुद्धा भेटला आहे. तर मित्रांनो तुम्ही कुठल्या एरियातून हा व्हिडिओ पाहत आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्हाला ही रक्कम भेटली आहे की नाही हे सुद्धा हो किंवा नाही, यस ऑर नो हे सुद्धा कमेंटमध्ये टाईप करा. तर इथे बघू शकता अशा प्रकारे पहिल्या टप्प्यात काय साध्य होत आहे, तर या पहिल्या टप्प्यात साडे एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या त्रेसष्ट पॉईंट चौसष्ट लाख खात्यांमध्ये अनुदान जमा केले आहे. यासाठी त्यां यासाठी एकूण दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना मित्रांनो इथे काय मिळणार आहे, तर बघू शकता या योजनेमुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामात आर्थिक दिलासा मिळणार आहे. कापूस आणि सोयाबीन हे राज्यातील महत्त्वाचे पीक असल्यामुळे या अनुदानामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न आणि उत्पादनास वाढण्यास मदत होईल. तर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन किंवा यस किंवा नो, जेणेकरून तुमच्या एरियातले जे शेतकरी आहे त्यावरून तुम्हाला एक गेस मिळेल तुमच्या एरियातल्या शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम प्राप्त झाली की नाही झाली. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.